महसूल अधिकाऱ्यांच्या बेपर्वा वृत्तीमुळे दापोली तालुक्यातील हातीप, विसापूर, शिरकल, चिंचाळे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत क्रेशर खाण व्यावसायिकांमुळे संपूर्ण गाव उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. खा आपण बघू शकता की अशा प्रकारे खाणीतील स्फोटांमुळे विसापूर, हातीप, ओढवण, दगडवणे, पालगड, सोंडेघर गाव हादरून गेले आहे. हातीप, ओढवण, विसापूर गावात अनधिकृत खाण सुरू आहेत. या खाणीतील स्फोटाचे हादरे सर्व ग्रामस्थ गेले कित्येक महिने झेलत आहेत. दगड खाणीमुळे धुळीचे साम्राज्य पसरल्याने परिसरातील नागरिकांचा व लहान मुलांचा श्वास कोंडला जात आहे. हा भयंकर व जीवघेणा त्रास नागरिकांना सहन करावा लागत असून याकडे संबंधित प्रशासन मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची टीका या भागातील नागरिक करीत आहेत. तर खडी उत्पादन करणारे क्रेशर गावाला लागूनच आहेत. या ठिकाणी दगड उपलब्ध करण्यासाठी येथील डोंगर भागाला सुरुंग लावण्याचे प्रकार नेहमीच सुरू असल्याने यामुळे जमिनीला हादरे बसत आहेत. भूसुरुंग स्फोटामुळे ग्रामस्थांच्या घरातील भांडी हादरून खाली पडत आहेत. विसापूर येथे असलेल्या क्रेशर खाणीमध्ये सुरुंग लावून भला मोठा डोंगर खोदला आहे. हा डोंगर जर कोसळला तर मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. पान खाणीपासून क्रेशरपर्यंत बिनापरवाना ओव्हरलोड वाहतूक केली जाते. क्रेशरवरून रॉयल्टी एका ट्रकची व फेऱ्या अनेक असे प्रकार असून क्षमतेपेक्षा अधिक प्रमाणात गाड्या भरून वाह वाहतूक केली जाते. महसूल प्रशासनाच्या नियमानुसार खाण व्यावसायिकांना उत्खननास परवानगी असली तरी काही खाण व्यावसायिक दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त उत्खनन करतात. त्यात महसूल प्रशासनाची रॉयल्टी बुडत आहे. या परिसरात साधनसंपत्ती नष्ट झाली काय ही राहिली काय याचे कोणालाही सोयसुतक नसल्याचे चित्र सध्या या ठिकाणी दिसून येते. खाण मालक महसूल विभागाचे नियम धाब्यावर बसवून मोठ्या प्रमाणात अनधिकृत उत्खनन करू लागला आहे. याकडे दुर्लक्ष होत आहे. खाण व्यावसायिकाने आर्थिक लाभासाठी मोठ्या प्रमाणात उत्खनन केल्याने या ठिकाणी खाणीमधील भूपातळी खोल गेली आहे. त्यातून परिसरात भूस्खलनासारखा धोका निर्माण झाला आहे. खाण व्यावसायिक गब्बर होऊन गाव सोडून जाईल, मात्र बाराही महिने शेतीवर गुजारणा करणारा वर्ग येथील खाण व्यावसायिकांमुळे पार देशफडीला लागण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, दापोली.